भारतीय जनता पक्षाचा मेन यावेळेस जो प्रचाराचं तंत्र राहणार आहे ते म्हणजे गांधी घराण्यावर टीका करणं, जे की पहिल्यापासून राहिलंय. म्हणजे नेहरू ही सोडलेले नाहीत, म्हणजे नेहरू असतील किंवा तत्कालीन काँग्रेसचे जे काही लोक असतील त्या सगळ्यांवर टीका करण्याचं काम कुठेतरी भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. पण आता जर पाहिलं आपण तर कुठेतरी टार्गेट केलं जाणार आहे. पण टार्गेट कशामुळे केलं जाणार आहे की त्यांचं एक म्हणणं राहणार आहे की घराणेशाही जी आहे, म्हणजे आताची जर आपण प्रचाराची जे काही व्हिडिओ किंवा भाषणं जर पाहिली तर कुठेतरी असं दिसून येतंय की शरद पवार असेल किंवा ममता बॅनर्जी असेल, हे जे सगळे आहेत, लालू प्रसाद यादव, हे सगळी जी नावं घेतली जातात, राहुल गांधी, सोनिया गांधी, हे सगळी नावं घेतली जातात कारण यांना कुठे ना कुठेतरी आपल्या नातेवाईकांना, आपल्या पुत्राला, पुत्रीला राजकारणात आणायचंय, म्हणजे राजकारणात स्थिर स्थावर करायचंय, त्यांच्या हातात सत्ता द्यायची, म्हणून हे राजकारण करतात असं बोललं जातं. एकंदरीत काय तर घराणेशाहीवर बोट ठेवून भारतीय जनता पक्षाकडून मोठा आरोप केला जातो. पण आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात आताचे जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांपैकी बहुतांश उमेदवार म्हणजे जर महाराष्ट्राच्या राजकारणातला विचार केला तर इतर पक्षांपेक्षा सगळ्यात जास्त जे उमेदवार आहे घराणेशाहीतले ते भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत असं एक चित्र आहे, असं बोललं जातं. आता नेमके हे कोणते चेहरे आहेत आणि यांची पार्श्वभूमी काय आहे आणि यांच्याबद्दल भारतीय जनता पक्षाची नेमकी भूमिका काय आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. यातलं पहिलं नाव म्हणजे पंकजाताई मुंडे. आता यांचा जर विचार केला तर राजकारणाची सुरुवात त्यांचे वडील असल्यापासून म्हणजे गोपीनाथ मुंडे हे असल्यापासून झाली. पण अर्थातच आताचा जर विचार केला म्हणजे मागच्या लोकसभेचा विचार केला तर गोपीनाथराव मुंडे यांच्या मुलींनाच म्हणजे प्रीतम मुंडे यांना संधी दिली होती. त्याच्यानंतर आता पंकजाताई मुंडे यांना संधी दिली. त्यामुळे कुठे ना कुठे घराणेशाहीचं हे पहिलं उदाहरण सांगण्यात येतं, बोलण्यात येतं, म्हणजे मुंडे घराणे. यातलं दुसरं म्हणजे आहे भारती पवार. आता भारती पवार जे आहेत, जे माजी मंत्री होते AT Pawar यांच्या त्या सून आहेत आणि त्यांच्या सून असल्यामुळे त्यांना तिकीट मिळतं आणि ते निवडून आल्या होत्या पहिले आणि आताही त्या निवडणुकीला उभ्या आहेत. म्हणजे हे घराणेशाहीचं महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाचं हे दुसरं उदाहरण आपल्याला सांगता येतं. यातलं तिसरं उदाहरण म्हणजे हिना गावित. आता विजयकुमार गावित जे माजी मंत्री होते त्यांची ही मुलगी आहे आणि त्यांची मुलगी असल्यामुळे त्यांना तिकीट मिळतं. त्या परिघात त्या लोकसभा मतदारसंघातून यांना तिकीट देऊन निवडून आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून होतं. हे एक दुसरं उदाहरण त्यांचं सांगता येईल. त्याच्यानंतरचं उदाहरण म्हणजे त्यानंतरचं महत्वाचं नाव म्हणजे पियुष गोयल. आता पियुष गोयल यांच्या ज्या मातोश्री आहेत त्या जवळपास 3 टर्म आमदार राहिले आहेत आणि त्यांचे वडीलही केंद्र सरकारमध्ये चांगल्या पदावर होते, मंत्रिपदावर आहेत होते बहुतेक. त्यामुळे ह्या दोघांचा विचार केला म्हणजे आई आणि वडील दोघंही राजकारणात पूर्णपणे सक्रिय होते आणि त्यांचे आता हे पुत्र पियुष गोयल हेही राजकारणात सक्रिय आहेत. म्हणजे कुठे ना कुठे त्यांच्या घराणेशाहीवरही टीका केली जाते आणि त्यांना तिकीट दिलं जातं. यावेळेस भारतीय जनता पक्ष घराणेशाही पाहत नाही का? त्यांच्या आईवडिलांच्या जो राजकीय वारसा आहे त्याकडे लक्ष जात नाही का, अशी टीका भारतीय जनता पक्षावर केली जाते. त्यानंतरचं नाव सांगता येईल नवनीत राणा. आता नवनीत राणा यांचा काही मोठी पार्श्वभूमी नसली तरीही रवी राणा यांच्या त्या पत्नी आहेत आणि रवी राणा यांचे जे संबंध आहेत फडणवीसांसोबत ते जवळचे संबंध आहेत. म्हणजे कुठेतरी भाऊबंदकी, आपल्या मित्रांच्या घरी तिकीट देणं, भाऊबंदकीला तिकीट देणं, ओळखीच्या लोकांना तिकीट देणं असंही भारतीय जनता पक्षात चालतंय का, हेही यातून दिसून येतंय. त्यानंतरचं महत्वाचं नाव म्हणजे रक्षा खडसे. आता रक्षा खडसे या कोण आहेत आपल्याला माहिती आहे. आता खडसे यांच्यामुळे त्या कुठेतरी त्यांना तिकीट मिळतंय का, कारण भारतीय जनता पक्षात खडसे यांचा मोठा दबदबा होता, वर्चस्व होतं. ते मध्यंतरी राष्ट्रवादीत गेले. आता अशीही बातमी आहे की ते लवकरात लवकर भारतीय जनता पक्षात पुन्हा येणार आहेत. त्यामुळे त्यांच्या मुलीला आणि सुनेला, आता मुलगी समजा राष्ट्रवादीकडून येत तर दुसरीकडे जर आपण पाहिलं त्यांची सून हे भाजपाकडून येतं, अशा वेळी त्यांना तिकीट देण्यामागचं महत्वाचं कारण घराणेशाही आहे का, असाही प्रश्न पुन्हा एकदा पडतो आणि घराणेशाहीचं हेही एक उदाहरण सांगता येतं. त्यातलं दुसरं नाव म्हणजे अनुप धोत्रे. आता संजय धोत्रे यांचे हे चिरंजीव आहेत आणि यांनाही तिकीट देण्यात येत आहे, कारण फक्त आणि फक्त त्यांचे वडील हे मंत्री होते किंवा भाजपासोबत जोडलेले होते म्हणून त्यांच्या मुलांना किंवा मुलाला तिकीट दिलं जात आहे. हे एक घराणेशाहीचं एक दुसरं उदाहरण आहे. त्यानंतर आपल्याला नाव घेता येईल ते म्हणजे सुजय विखे पाटील. आता सुजय विखे पाटील यांना तिकीट देण्यामागचं सर्वात मोठं कारण काय असू शकतं, सगळ्यात मोठं कारण काय असू शकतं, तर ते म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की त्यांचे जे वडील आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपाचे आता मोठे नेते आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या मुलाला तिकीट दिलं जातं. इथेही घराणेशाही मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. त्यानंतरचं नाव म्हणजे स्मिता वाघ. आता स्मिता वाघ यांच्या राजकीय एकंदरीत इतिहास पाहिला तर त्या ABVPच्या कार्यकर्त्या होत्या. त्यानंतर भारतीय जनता पक्षासोबतही त्या जोडलेल्या आहेत आणि कुठेतरी जे पक्षामध्ये आहे ते सगळे त्यांच्या ओळखीचेच आहे. साहजिकच जर आपण ABVP मधून आला असाल किंवा विद्यार्थी चळवळीतून पुढे आला असाल तर त्यांना त्यांची जी सगळी मंडळी आहेत, मित्रपरिवार असतो, तो भारतीय जनता पक्षाचाच असतो. आता तसं पाहायला गेलं तर त्यांची चळवळ वगैरे पाहिली तर एक वेळेस असं समजता येऊ शकतं की त्या आधारावर त्यांना तिकीट दिलं गेलं. पण इथं यावेळेस जो विद्यमान खासदार आहे त्या विद्यमान खासदारांना टाळून त्यांना तिकीट देण्यात आलं, ही बाब कुठेतरी न पचणारी आहे. आणि कुठेतरी आपले मित्र म्हणून त्यांना तिकीट दिलं जातंय का, हाही प्रश्न यांच्याही निमित्तानं पुढे येतो. त्यातलं दुसरं सगळ्यात मोठं कारण म्हणजे सगळ्यात मोठं नाव असं सांगता येईल ते म्हणजे उदयनराजे भोसले. आता उदयनराजे भोसले यांना मोठी परंपरा आहे. त्यांची परंपरा काय, त्यांचा वारसा काय, कोणालाही सांगायची गरज नाही. अर्थात राष्ट्रवादीनेही त्यांना तिकीट दिलं होतं. आता राष्ट्रवादीनं कोल्हापूरचा विचार केला तर छत्रपती शाहूंनाही तिकीट दिलेलं आहे. आता भारतीय जनता पक्षामध्ये उदयनराजे यांनाही सातारामधून तिकीट देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. आता ही सगळी जर संख्या पाहिली तर कुठेतरी 10 लोक म्हणजे इतर पक्षांच्या तुलनेत जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर कुठेतरी त्यांची संख्या ही जास्तीत जास्त दिसून येते. म्हणजेच घराणेशाहीला नकार द्यायचा म्हणजे अमित शहाची जर सभा आपण छत्रपती संभाजीनगरची पाहिली होती तर त्यांच्या आजूबाजूच किती लोक होते, घराणेशाहीचं उदाहरण देणार आहे हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे आता विधानसभेला ही संख्या खूप जास्त वाढणार आहे, त्याची नावही बरेच आहेत. आता ह्या सगळ्यांचा विचार केला तर कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा घराणेशाहीवर टीका करताना स्वतःच घराणेशाही पुढे आणतोय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.